नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्यासाठी खूप उपयोगी आणि महत्त्वाची बातमी घेऊन आली आहे. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना स्वतःचे आणि हक्काचे घर मिळण्यासाठी शासनाकडून घरकुल योजना राबवली जात आहे आणि त्या योजना रमाई आवास, मोदी आवास, शबरी घरकुल आवास या नावाने ओळखल्या जातात. जर तुम्हाला पण या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आजच या योजनेसाठी अर्ज करा. वंचितांना घरकुल मिळावे यासाठी शासनातर्फे रमाई आवास, मोदी आवास, शबरी घरकुल आवास आदी योजना राबवल्या आहेत आणि या योजनेअंतर्गत वीस हजार एकोणचाळीस लाभार्थीचे उद्दिष्ट देण्यात आले आहे. आजवर या योजनेतून बारा हजार तीनशे तेहतीस घरांच्या प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली असून सात हजार सातशे पाच लाभार्थींना लाभ मिळाला आहे. अर्ज कोठे आणि कसा कराल? पंचायत समिती, नगर परिषद, जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विकास यंत्रणा, शहरात महापालिकेकडे या योजनांच्या लाभासाठी अर्ज करता येतो. गावात ग्रामसेवकाकडेही अर्ज करता येतो. तर या योजनांचे निकष काय? रमाई आवास घरकुल अनुसूचित जाती नवबौद्ध कुटुंबाचे राहणीमान उंचावे व त्याचे निवाऱ्याचा प्रश्न सुटावा म्हणून ग्रामीण व शहरी भागांमध्ये त्याच्या स्वतःच्या जागेवर किंवा कच्च्या घराच्या जागेवर दोनशे एकोणसत्तर चौरस फुटाचे पक्के घर बांधून देण्यासाठी ही योजना राबवली जाते. शबरी घरकुल योजना आदिवासी उपाययोजनेअंतर्गत आदिवासी क्षेत्रात येणाऱ्या जिल्ह्यातील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी तसेच आदिवासी बाह्य क्षेत्रात येणाऱ्या जिल्ह्यातील अनुसूचित जमातीच्या पात्र लाभार्थ्यांना घरकुल उपलब्ध करण्यात येते. सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि स्वतःला हक्काचे घर मिळवून द्यावे. भेटूया पुढील माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.